नमस्कार मित्रांनो, आज आपण आपल्या चॅनलवर एक अशी प्रमुख नदी तुम्हाला मी दाखवत आहे आणि ती नदी साधीसुधी नाही आहे मित्रांनो, तर त्या नदीचं नाव आहे मंदाकिनी नदी आहे आणि ती केदारनाथ येथून तिचा उगम होतो आणि खाली जाऊन ती भागीरथी नदी आणि मग पुढे जाऊन अलकनंदा अशा तीन नद्या एकत्र होतात आणि मग त्या तीन नद्या एकत्र झाल्यावर त्या नदीला पुढे जाऊन गंगोत्री असं म्हणतात. आणि आपल्या आख्यायिकानुसार गंगोत्री नदी जी भगीरथ राजाने स्वर्गातून मागितली होती, तर ती नदी मागण्यासाठी भगीरथ राजाने खूप अशी तपश्चर्या केलेली होती आणि अशी ही नदी गंगोत्री आपल्याला आपल्या चॅनलवर आज तुम्हा सर्वांना दाखवण्याचा मला योग आलेला आहे आणि तुम्हालाही ती नदी पाहण्याचा योग आलेला आहे. कारण ही नदी साधीसुधी नाही, तिचा उगम मूळतः केदारनाथ येथून भोलेबाबापासून होतो. त्यामुळे या नदीला विशिष्ट असं महत्त्व आहे आणि या तीन नद्या बद्रीनाथला जेव्हा एकत्र येतात त्यावेळेस ती गंगोत्री नदी तयार होते. तर अशा नदीला आज तुम्ही आपल्या चॅनलवर दर्शन घेऊ शकता, कारण ही साधीसुधी नदी नाही आहे मित्रांनो. असा योग मला पुन्हा पुन्हा तुम्हाला दाखवण्यासाठी येणार नाही. त्यासाठी मला प्रत्यक्ष तेथील एका व्यक्तीने ह्या नदीचा व्हिडिओ पाठवलेला आहे आणि तोच व्हिडिओ मी तुम्हाला आपल्या चॅनलवर दाखवत आहे. तरी तुम्ही ह्या गंगोत्री नदीचे दर्शन घेऊन आपल्या इच्छा गंगोत्री माईपाशी सांगा आणि त्या थेट भोलेनाथ चरणी तुमच्या इच्छा जातील आणि आपल्या ज्या काही मागण्या असतील त्या भोलेनाथ चरणी तुम्ही मागू शकता. तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर एक लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, कारण तुम्हाला इथून पुढेही मी केदारनाथ येथील काही ठिकाणे आपल्या चॅनलवर छोटासा व्हिडिओ परंतु उपयुक्त असा तुम्हाला दाखवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि या गंगोत्री माईचे दर्शन मनापासून घ्या आणि आपल्या इच्छा गंगोत्री माईच्या चरणी सांगा. तुमच्या इच्छा शंकर भोलेनाथ यांच्याजवळ जाऊन पूर्ण हो.